भारताच्या ईशान्य कोपऱ्यात आसामच्या हिरव्यागार दऱ्यांमध्ये एक असं गाव वसलं आहे जिथे निसर्गाचे नियमच उलटे पालटे होतात. एक असं ठिकाण जिथे दरवर्षी हजारो पक्षी आकाशातून थेट मृत्यूला कवटाळण्यासाठी येतात. याला आत्महत्या म्हणावं की एक सुनियोजित हत्याकांड? स्वागत आहे जतिंगा व्हॅलीमध्ये, भारताचं वर्ल्ड सुसाईड पॉइंट. जतिंगा गावाची ओळख. आसामच्या दिमा हसाओ जिल्ह्यात वसलेलं जतिंगा एक छोटंसं सुंदर गाव आहे. दिवसा हे गाव कोणत्याही सामान्य गावासारखंच दिसतं, शांत, निसर्गरम्य आणि जिवंत. पण जसजसा सूर्य मावळतो आणि पावसाळ्यानंतरच्या धुक्याची चादर या गावावर पसरू लागते, तसतसं या सौंदर्यामागे दडलेलं एक भयान वास्तव समोर येऊ लागतं. ही घटना आजची नाही, तर गेल्या 100 वर्षापासून 1910 पासून घडत आहे. दरवर्षी सप्टेंबर ते नोव्हेंबर महिन्याच्या अमावस्येच्या रात्री इथे एक विचित्र तांडव सुरू होतं. रहस्य काय घडतं त्या रात्री? ही गोष्ट जगासमोर पहिल्यांदा आली 1957 साली, जेव्हा प्रसिद्ध पक्षी अभ्यासक ए पिगी इथे आले. त्यांनी जे पाहिलं ते त्यांच्या The Wild Life of India या पुस्तकात लिहिलं आणि संपूर्ण जगाला धक्का बसला. दरवर्षी विशिष्ट काळात संध्याकाळी 7 ते रात्री 8च्या दरम्यान हजारो पक्षी सैरभैर होऊन गावच्या दिशेने झेपावतात. हे पक्षी दिवसा फिरणारे असतात, पण त्या रात्री ते आपल्या घरट्यातून बाहेर पडतात आणि वेड्यासारखे दिव्याच्या दिशेने आकर्षित होतात. त्यांची अवस्था इतकी विचित्र असते की झाडांवर, घरांवर, गाड्यांवर वेगाने आदळून स्वतःचा जीव देतात. आणि सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे ही घटना फक्त जतिंगा गावाच्या 1.5 ते 2 किलोमीटरच्या परिसरातच घडते. बाजूच्या गावांमध्ये असं काहीही होत नाही. जणू काही कोणत्या तरी अदृश्य शक्तीने याच जागेला निवडलं आहे. लोककथा आणि शापाची कहाणी. विज्ञानाकडे याची उत्तरं आहेत, पण गावकरी याला एक शाप मानतात. त्यांच्या मते या काळात आकाशात काहीतरी अशुभ दृष्ट शक्ती संचार करत असते, जी या पक्ष्यांना खाली खेचून आणते आणि त्यांचा बळी घेते. काही जण मानतात की अनेक वर्षांपूर्वी या गावावर कोणीतरी काळी जादू केली होती. त्याचा परिणाम आजही इथले पक्षी भोगत आहेत.
या दंतकथांमुळे गावकरी इतके घाबरतात की या काळात संध्याकाळनंतर ते घराबाहेरही पडायला कचरतात. त्यांच्या मते जी शक्ती पक्ष्यांना मारू शकते ती माणसांनाही इजा पोहोचवू शकते. या घटनेची पहिली नोंद 1905 साली झाली, जेव्हा काही गावकरी रात्रीच्या वेळी आपली हरवलेली म्हैस शोधण्यासाठी मशाली घेऊन निघाले होते, तेव्हा त्यांनी पाहिलं की मशालींच्या प्रकाशाकडे पक्षी खेचत येत आहे आणि जमिनीवर कोसळत आहे. वैज्ञानिक तपास, आत्महत्या की अपघात? जेव्हा या घटनेने जगभरातील शास्त्रज्ञांचे लक्ष वेधून घेतले, तेव्हा अनेक जण या रहस्याचा ulgada करण्यासाठी जतिंगाला पोहोचले. त्यांच्या मते पक्षी आत्महत्या करत नाही, कारण त्यांच्यात तशी भावना किंवा विचार करण्याची क्षमता नसते. हा एक विचित्र अपघात आहे, ज्यामागे अनेक वैज्ञानिक कारणं आहेत. सिद्धांत 1, चुंबकीय क्षेत्राचा सिद्धांत. अनेक शास्त्रज्ञांच्या मते या घटनेमागे जतिंगा व्हॅलीचे विशिष्ट चुंबकीय क्षेत्र आणि हवामान जबाबदार आहे. पक्षी स्थलांतर करताना पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा वापर GPS सारखा करतात, पण जतिंगाच्या विशिष्ट भौगोलिक रचनेमुळे पावसाळ्यानंतरच्या धुक्याच्या आणि वेगवान वाऱ्यांच्या काळात इथलं चुंबकीय क्षेत्र विचलित होतं. त्यामुळे पक्ष्यांचा आतला कंपास किंवा दिशादर्शक यंत्रणाच बिघडून जाते. सिद्धांत 2, प्रकाशाचा आणि धुक्यांचा सापळा. दिशाहीन झालेले आणि घाबरलेले पक्षी, विशेषतः तरुण पक्षी जे पहिल्यांदाच उडत असतात, ते प्रकाशाच्या कोणत्याही स्रोताकडे आकर्षित होतात. गावातील दिवे, गाड्यांचे हेडलाइट्स त्यांना एक सुरक्षित मार्ग वाटतात, पण धुक्यामुळे त्यांना समोरच्या वस्तूंचा अंदाज येत नाही आणि ते वेगाने उडत असताना झाड किंवा इमारतीवर आदळतात आणि त्यांचा मृत्यू होतो. अनुत्तरित प्रश्न आणि निसर्गाचे कोडे. विज्ञानाने अनेक उत्तरं दिली, पण काही प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. जसं की हे पक्षी दिवसा सक्रिय असतात, मग ते याच काळात रात्री घरट्यातून बाहेर का पडतात? ही घटना फक्त जतिंगाच्या एका लहानशा पट्ट्यातच का घडते? अपघातात जखमी झालेले पक्षी काही खाण्यास किंवा उपचार घेण्यास नकार का देतात आणि अखेरीस प्राण का सोडतात? या प्रश्नावर विज्ञानही निरुत्तर आहे. त्यामुळे जतिंगाचे रहस्य हे विज्ञान आणि अंधश्रद्धा यांच्या सीमेवर उभं असलेलं एक चक्रावून टाकणारं कोड आहे. आजचे जतिंगा बचाव आणि संवर्धन. चांगली गोष्ट ही आहे की आता या घटनेकडे केवळ एक रहस्य म्हणून पाहिले जात नाही. सरकार आणि अनेक स्वयंसेवी संस्थांनी पक्ष्यांना वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. गावकऱ्यांमध्ये जनजागृती केली जात आहे, जेणेकरून त्यांनी या दिशाहीन पक्ष्यांना मरण्याऐवजी त्यांना वाचवावं.
या काळात गावात रात्रीच्या वेळी अनावश्यक दिवे बंद ठेवले जातात आणि गाड्यांच्या वाहतुकीवरही नियंत्रण ठेवलं जातं. एकेकाळी शापित मानलं जाणारं हे गाव आता पक्षी संरक्षणाचं एक केंद्र बनू पाहत आहे. जतिंगाची कहाणी ही केवळ पक्ष्यांच्या मृत्यूची नाही, तर ती निसर्गाच्या अफाट आणि अकलनीय शक्तीची आहे. ही कहाणी आहे शाप आणि विज्ञानाच्या संघर्षाची. जतिंगामधील पक्ष्यांची ती किंकाळी आजही आपल्याला एक प्रश्न विचारते की आपण खरंच निसर्गाला पूर्णपणे ओळखू शकलो आहोत का? तुम्हाला या रहस्याबद्दल काय वाटतं? ही निसर्गाची एक विचित्र किमया आहे की यामागे खरंच काही अज्ञात शक्ती आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच रहस्यमय कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.